ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अ, जरा वेगळ्या पण महत्वाच्या विचारावर बोलणार आहोत. मानवाची अतिमानवाकडे वाटचाल.
हम्म खूप इंटरेस्टिंग विषय आहे.
हो ना, आपल्याकडे काही नोंदी आहेत ज्या माणसाला स्वतःच्या सध्याच्या मर्यादा ओलांडून म्हणजे अजून विकसित होण्याबद्दल विचार करायला लावतात.
बरोबर.
तर आज आपण बघूया की हा अतिमानव म्हणजे काय आणि यामागे नक्की कोणती मानवी प्रेरणा आहे हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवातच बघा ना किती जोरदार आहे. उठा, स्वतःच्या अतीत जा, म्हणजे स्वतःच्या पलीकडे जा. ऐकायला खूप मोठं वाटतं नाही का?
अगदी. श्रीअरविंद आठवण करून देतात की माणूस कसा म्हणजे पशुमानवापासून विचारवंत झाला, मग कारागीर सौंदर्योपासक बनला.
हम्म हा प्रवास तर मोठा आहेच.
हो, पण इथे थांबायचं नाहीये आपल्याला.
बरोबर, खरी गंमत पुढे आहे.
आणि इथेच मला वाटतं विचार करायला लावणारी गोष्ट येते. म्हणजे फक्त विचारवंत होऊन नाही चालणार, तर ज्ञानद्रष्टा बनायला हवं.
हम्म दृष्टी हवी, फक्त विचार नाही.
अगदी. आणि केवळ कारागीर नाही, तर निर्माणकर्ता आणि त्याच्या निर्मितीचा स्वामी.
वाह, म्हणजे फक्त बनवणारा नाही तर त्याचा मालक सुद्धा.
हो, आणि फक्त सौंदर्याची पूजा नाही, तर सर्व सौंदर्य आणि सर्व आनंदाचा थेट आस्वाद घेणारा बनायला हवा. नेहमीच्या पलीकडे जाणं, अधिक बनणं म्हणजे काय नक्की?
हे अधिक बनणं म्हणजे अतिमानव होण्याच्या दिशेने जाणं आहे.
अच्छा.
आणि याचा संबंध तुम्ही म्हणालात तसा आपल्या अगदी मूलभूत प्रेरणांशी जोडलेला आहे. बघा ना, आपल्याला शरीर आहे म्हणून आपल्याला कशासाठी तरी कायमस्वरूपी टिकावं असं वाटतं, म्हणजे ते अमरतत्व.
ओके.
आपल्यात प्राणशक्ती आहे म्हणून आपल्याला जीवनाची अनंत शक्ती हवी असते, म्हणजे अमर जीवन हवंय.
बरोबर.
आणि आपलं मन जे नेहमी अपूर्ण ज्ञानाने ग्रासलेलं असतं की नाही, ते संपूर्ण प्रकाशासाठी म्हणजे पूर्ण ज्ञानासाठी तळमळत असतं.
हो, खरे.
ही जी आतली ओढ आहे तीच आपल्याला पुढे ढकलते, त्या अधिककडे नेते.
अच्छा, म्हणजे ही जी एक प्रकारची कायम अपूर्णत्वाची भावना आहे तीच आपल्याला पूर्णत्वाकडे म्हणजे अतिमानवाकडे घेऊन जाते.
हो, असं म्हणता येईल.
पण मग हे सगळं साधायचं कसं? म्हणजे याचा मार्ग काय? इथेच अतिमानस ही संकल्पना येते ना?
अगदी बरोबर. अतिमानस.
हे अतिमानस नक्की काय आहे? म्हणजे दिव्य मन.
हो, दिव्य मन किंवा दिव्य ज्ञान म्हणू शकतो आपण त्याला.
ही सध्याच्या मानवी मनाच्या खूप पुढची अम, एक उच्च पातळीवरची चेतना आहे, कॉन्शियसनेस. फरक फक्त जास्त विचार करण्याचा नाहीये हे लक्षात घ्या, तर विचार करण्याच्या, जाणण्याच्या पद्धतीतच म्हणजे मूलभूत बदल आहे.
हम्म. कसा बदल?
आपलं मानवी मन कसं तुकड्या तुकड्यात विचार करतं, अंदाज लावतं, बरोबर?
हो.
पण अतिमानस हे सत्य थेटपणे जाणतं, संपूर्णपणे. त्यात फक्त ज्ञान नाहीये, तर दिव्य संकल्पाची, म्हणजे काहीतरी घडवून आणण्याची शक्ती आणि प्रकाश पण आहे.
ज्ञान आणि शक्ती दोन्ही.
हो, आणि याच अतिमानसाच्या माध्यमातून चैतन्याने हे जग निर्माण केलं आहे आणि ते त्यात वास करतं, राज्य करतं, असं या विचारांचं म्हणणं आहे.
म्हणून ते चैतन्य स्वराट आणि सम्राट.
अगदी, स्वतःचं स्वामी स्वराट आणि सर्वांचं स्वामी सम्राट. हा केवळ बौद्धिक विकास नाहीये, तर अस्तित्वाची पातळीच बदलणं आहे. एक प्रकारे ट्रान्सफॉर्मेशन आहे हे.
म्हणजे ही केवळ विचार करण्याची पद्धत नाही बदलत, तर जगाकडे पाहण्याचा आणि जगात वावरण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलतोय. ज्ञानासोबत शक्ती आणि निर्मितीची क्षमता. तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की मानवी अस्तित्वाची जी सध्याची चौकट आहे ती ओलांडून अतिमानव बनण्याची एक शक्यता या विचारांमध्ये दिसते आहे. आणि त्याचा मार्ग म्हणजे अतिमानस, एक अशी उच्च चेतना जी केवळ जाणत नाही तर घडवते सुद्धा. हा स्वतःच्या नेहमीच्या स्वभावाच्या पलीकडे जाण्याचा एक खूप महत्वाकांक्षी प्रवास वाटतो.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, याचा आपल्यासाठी काय अर्थ असू शकतो? म्हणजे फक्त जगाला समजून घेणं पुरेसं नाही, तर एका उच्च चेतनेतून अधिक जबाबदारीने जगाला सक्रियपणे आकार देण्याची शक्ती मिळवणं, क्षमता मिळवणं.
बरोबर.
मानवाच्या भविष्यासाठी या शक्यतेचा नेमका अर्थ काय असेल यावर खरंच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.